नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण केरला स्टाईल किंवा कर्नाटका स्टाईल खुशबू इडली बनवणार आहे, ते पण खूप सॉफ्ट आणि स्पंजी. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, पूर्ण डिटेल पाहायची असेल तुम्हाला आणि सेम अशीच इडली बनवायची असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. खूप छान बनते मंडळी इडली, तुम्ही विश्वाससुद्धा करू शकत नाही इतकी छान इडली बनून तयार होणार. ते पण राशनचे तांदूळ वापरा किंवा कोणतेही तांदूळ वापरा तुम्ही, पण इडली मस्त अशी सॉफ्ट होणार आणि जितकं आपण बेटर टाकलं त्याच्या डबल. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे 3 गंज घेतलेले आहे, कारण की आपल्याला तीनही प्रकार वेगवेगळे भिजू घालायचे आहे. त्यासाठी आपण सगळ्यात आधी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे. हे राशनचे तांदूळ घेत आहे मंडळी मी, तुम्ही या ठिकाणी विकतचे तांदूळ वापरले तरीसुद्धा चालेल. राशनचे तांदूळ थोडेसे चांगले आले होते, त्यामुळे मी छान स्वच्छ करून 2 वाटी राशनचे तांदूळ घेतले आणि 1 वाटी मी इथे विकतचा तांदूळ वापरत आहे. हा थोडासा कलर चेंजवाला तांदूळ आहे, तर हा विकतचा तांदूळ आहे मंडळी. आणि त्यानंतर 1 वाटीच आपल्याला उडदाची डाळ वापरायची आहे. मी इथे अख्खे उडीद वापरत आहे, तुम्ही या ठिकाणी उडदाची डाळसुद्धा वापरू शकता. तर बघा मंडळी, त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे या खुशबू इडलीमध्ये म्हणजेच की आपल्याला टाकायचा आहे साबुदाणा, कारण की साबुदाणा हा खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप सॉफ्ट इडली बनते. त्यानंतरच आपल्याला थोडीशी मेथीचे दाणेसुद्धा टाकून घ्यायचे आहे. 1 चम्मच, जो पोहे खायचा चम्मच असतो त्याच चम्मचनी 1 चम्मच टाकायचे आहे. तर नक्की व्हिडिओ ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतरच मला कमेंट करा, कारण की अप्रतिम अशी चवसुद्धा इडलीला येते आणि खूप छान इडलीसुद्धा बनून तयार होते. तर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घ्या, कारण की राशनचे तांदूळ असल्यामुळे तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे आहे स्वच्छ. त्यानंतर आपल्याला उडदाची डाळसुद्धा तशाच प्रकारे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची आहे आणि जो साबुदाणा आहे त्याला बिलकुल आपल्याला धुवायचा नाही, कारण की साबुदाणा हा असाच भिजत ठेवायचा आहे. तर बघा मंडळी, मी हे सकाळच्या टायमाला भिजत घालत आहे आणि याला मी 5 ते 6 घंटे असंच भिजत ठेवणार आहे. पाणी टाकून ठेवा मस्त चांगलं जास्त, जेणे की फुगलं पाहिजे आणि त्यानंतरच आपल्याला अशा प्रकारे इथे ठेवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मंडळी, अशा प्रकारे मी इथे ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर 5 ते 6 घंट्यानंतर तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा जो आहे पूर्णपणे फुललेला आहे, खूप छान मस्त असा भिजलेला आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला डाळ आणि तांदूळसुद्धा दाखवणार अशाच प्रकारे. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण तांदूळ पाहत आहे, तांदूळसुद्धा खूप छान मस्त फुगलेले आहे आणि डाळसुद्धा खूप मस्त फुगलेली आहे. तर तीनही प्रकार फुगलेले आहे छान मस्त. तुम्ही सुद्धा घाईत असाल तर 3 घंटे ठेवलं तरी सुद्धा चालेल, पण आपल्याला 6 घंटे ठेवल्यानंतर खूप छान रिझल्ट भेटेल मला तर असं वाटते. तर मंडळी, त्यानंतर पटकनच मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे टाका.
तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी आपण मस्त असं टाकून घेतलेलं आहे पूर्ण बेटर आणि त्यानंतर आपण मस्त यामध्ये पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर पाणी टाकल्यानंतर पटकन मिक्सरचं भांडं फिरवा आणि भांडं फिरवल्यानंतर मस्त असं बेटर तयार करा. तर मी तुम्हाला थोडंसं हातावर घेऊन दाखवते कशा प्रकारे आपल्याला बेटर बनवायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला बेटर बनवून घ्यायचं आहे. बिलकुलही त्यात जाडपणा नसला पाहिजे, पूर्णपणे असं स्मूथ असलं पाहिजे, असं बेटर आपल्याला बनवायचं आहे. त्यानंतर पूर्ण बेटर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि हे बेटर रात्रभरासाठी आपल्याला ठेवायचं आहे. रात्रभरानंतर खूप छान मस्त असा रिझल्ट भेटणार. यामध्ये बिलकुलही पाण्याचा वापर करायचा नाही मंडळी, कारण की पाणी जर टाकलं तर तुमचं बेटर फुगणार नाही आणि छान पण बनणार नाही. या ठिकाणी मी खायचं मीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही कोणतं सोडा वगैरे काहीच वापरू नका किंवा इनो वगैरे सुद्धा वापरू नका. तर रात्री जेव्हा तुम्ही हे भिजत ठेवता तेव्हाच आपल्याला मीठ टाकून छान मिक्स करून रात्रभरासाठी भिजत ठेवायचं आहे. तर तुम्ही जर ही प्रोसेस फॉलो केली तर नक्की 100% इडली अशाच प्रकारे बनणार. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपल्याला असं बेटर बनवून घ्यायचं आहे आणि हाताने 5 ते 6 मिनटं कंटिन्यू फिरवायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला बनवून घेतल्यानंतर आपल्याला मस्त असं बेटरला ठेवून द्यायचं आहे रात्रभरासाठी. तर बघा आता बेटर जास्त फुलणार, त्यामुळे मी खाली एक परात ठेवलेली आहे जेणे की बेटर खाली पडू नये त्यासाठी. तर बघा आता आपल्याला सकाळचा रिझल्ट मी तुम्हाला आता दाखवते. तर बघा मंडळी कशा प्रकारे आपलं बेटर फुगलेलं आहे, मस्त छान असं पूर्ण अशी जाळी पडलेली आहे बेटरला. तर मी तुम्हाला आता झाकण काढून दाखवते कशा प्रकारे आपलं बेटर मस्त असं फुगलेलं आहे. तर बघू शकता मंडळी, पूर्ण असं जाळीदार बेटर झालेलं आहे. आता तर हिवाळासुद्धा चालू आहे, तरी पण तुम्हाला काहीही प्रॉब्लेम जाणार नाही बेटर फुगवण्यात, कारण की खूप छान मस्त असं बेटर फुगून तयार होतं. यामध्ये आता आपल्याला पाणी किंवा मीठ कशाचाही वापर करायचा नाही किंवा इनो किंवा सोडा काहीच आपल्याला यामध्ये टाकायचं नाही आहे. जे हे बेटर आहे ते आपल्याला पटकन असं इडलीच्या भांड्यात आता टाकायचं आहे. याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून बिलकुल तुम्ही मिक्स करू नका किंवा बिलकुल टाकू नका आणि मीठ वगैरे आधीच आपण टाकलेलं आहे. तर जे आपले इडलीचे भांडे आहे त्याला पटकन असं तेल लावून घ्या मस्त हाताने आणि त्यानंतर पटापट इडल्या यामध्ये टाकून घ्या. तर बघा आपल्याला अशा प्रकारे. हां मंडळी, तर तुम्ही जर आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी नक्की चुटकीला सपोर्ट करा. तर बघू शकता आपल्याला अशा प्रकारे हाताने मस्त तेल लावून घ्यायचं आहे इडली पात्राला आणि त्यानंतर आपल्याला पटापट एक एक इडली टाकायची आहे. तर अशा प्रकारे मी बघा काहीच दुसऱ्या भांड्यात वगैरे काही घेतलेलं नाही आहे, याच अशाच याने टाकत आहे. तुम्ही काय करता इडली बनवताना म्हणजेच की जास्त पाणी टाकून देता किंवा इनो वगैरे किंवा सोडा, इनो तर जास्त जण नाही टाकत पण सोडा वगैरे टाकतात. पण कसं हे जर खुशबू इडली जर तुम्ही बनवत असाल तर नक्की तुम्हाला इनो टाकायची गरज नाही आणि बेटरसुद्धा खूप छान असं फुगून तयार होणार. तर बघा अशा प्रकारे मी पूर्ण इडल्या आपल्या टाकून घेतलेल्या आहे. आता मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे म्हणजेच की इडली पात्र आणि त्यात पाणी टाकलेलं आहे. त्याला थोडीशी उकळी येईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर पटकनच आपली अशी इडली भांड्यामध्ये ठेवून द्यायची आहे. तुम्हाला ही इडली कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता मंडळी, आपल्याला अशा प्रकारे मस्त अशी इडली यामध्ये ठेवून घ्यायची आहे आणि ठेवल्यानंतरच मस्त असं 5 ते 6 मिनिटाला होऊ द्यायचं आहे. तर 5 ते 6 मिनिटानंतर मी ते चेक करत आहे की इडली झालेली आहे का. तुम्हालासुद्धा दाखवते कशा प्रकारे तुम्ही इडली चेक करा. तर बघा मंडळी, आपली इडली मस्त अशी दुप्पट फुगलेली आहे, पण इथे आपली इडली पूर्णपणे झालेली नाही आहे आतासुद्धा, कारण की जो खालचा भाग आहे तो थोडा कच्चा आहे. तर इथे चम्मच टाकल्यानंतरच तुम्हाला दिसून जाणार. तर बघू शकता मंडळी, मी आता या ठिकाणी एक चम्मच घेणार आणि चम्मचनी थोडंसं इडलीला कापून पाहणार किंवा असं चम्मच टाकून बघणार. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपली इडली बिलकुलही शिजलेली नाही आहे. अंदरचा जो भाग आहे तो कच्चा आहे आता पण. तर अजून आपल्याला 4 ते 5 मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपली इडली पूर्णपणे अशी शिजून जाणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही इडलीला वाफ देता त्यावेळेस 10 वेळा भांड्याचं झाकण काढायचं नाही, 1 ते 2 वेळा भांड्याचं झाकण काढून चेक करू शकता. पण तुम्ही जर 10 वेळा करणार तर इडली परफेक्ट बनणार नाही आहे मंडळी. तर बघा या ठिकाणी आपली इडली मस्त अशी झालेली आहे. मी 2 ते 3 मिनिट अजून त्याला तसंच ठेवणार आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता रिझल्ट आपला. इडली खूप मस्त बनलेली आहे आणि खूप सॉफ्ट पण बनलेली आहे. तुम्हाला मी दाखवतेच हाताने तोडूनसुद्धा आणि जवळूनसुद्धा दाखवते. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला दोन्ही भांडे काढून घ्यायचे आहे आणि थोडंसं 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे. आतासुद्धा वाफ निघतच आहे इडलीमधून, त्यामुळे आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला एक एक इडली या पात्रातून काढून घ्यायची आहे. तर बघू शकता मंडळी, तुम्ही या ठिकाणी चम्मचसुद्धा वापरू शकता, चम्मचचा वापरसुद्धा करू शकता. जर चम्मच असा स्पॅच्युला असेल तर स्पॅच्युला वापरा, कारण की इडली बिलकुलही तुटणार किंवा फाटणार नाही आहे. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला मस्त इडली काढून घ्यायची आहे. चारही बाजूनी पूर्ण मोकळी मोकळी करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इडलीशी काढून घ्यायची आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते आता या ठिकाणी इडली किती मस्त जाळीदार बनलेली आहे. बिलकुलही यात इनो सोडा काहीही वापरलेलं नाही आहे. पण तुम्ही जर असं परफेक्ट बेटर बनवणार तर नक्की इडली तुमचीसुद्धा अशीच होणार. खूप छान लागते मंडळी, बिलकुलही टेस्ट वेगळी लागत नाही. आपण यामध्ये साबुदाणा टाकला तरीसुद्धा याची टेस्ट वेगळी लागणार नाही आहे, कारण की खूप मस्त लागते. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण इडल्या काढून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी शेवटी दाखवणार आहे की कशा आपल्या इडल्या मस्त फुगलेल्या आहे.
तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी मी तुम्हाला आता एक इडली अजून दाखवत आहे. हे सुद्धा तशाच प्रकारे आहे, बिलकुलही हार्ड झालेली नाही आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरा या ठिकाणी, राशनचा वापरला तरीसुद्धा दोन प्रकारचे तांदूळ नक्की वापरा. तर बघा अशा प्रकारे आपली इडली मस्त झालेली आहे. ह्या टोटल मी ते 10 इडल्या बनवलेल्या आहे. अजूनसुद्धा मला बनवायच्या आहे, कारण की मी खूप सारा भिजू घातलेला आहे आणि त्या बेटरनी तुम्ही अप्पे, डोसा, सेट डोसा हे सुद्धा बनवू शकता. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा मंडळी, आपली इडलीची प्लेट मस्त अशी तयार आहे. खूप छान अशी टेस्ट लागते आणि इडलीची चव तर अशी अप्रतिम अशी आलेली आहे. बघा तुम्ही असं म्हणजे पूर्ण अशी स्पंजी तर झालीच आहे आणि खूप मस्त फुगलं, बेटर फुगलेलं होतं, त्यामुळे इडलीला खूप मस्त असं स्पंज आलेला आहे. तर बघा मंडळी, आता आपला इडलीचा संपूर्ण व्हिडिओ <laughs> बनवून दाखवला आहे मी तुम्हाला. नक्की तुम्ही ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, आराम करा आणि माझ्या रेसिपी बनवून बघा आणि एन्जॉयसुद्धा करा. तर बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.